पावट्याचा पहिला तोडा आहे ना दोनशे ते तीनशे किलो होतो नॉर्मली एकरात.
बर. हा. बर.
हा तोडा मी आत्ता दादा सांगतो तुम्हाला एक टनाच्या वर सापडणार आहे.
सापडले एकशे वीस रुपये.
काय भाव चालू आहे आता? आबा बाबा बाबा बाबा, हे काय आहे?
हे पूर्ण पूर्ण सेटिंग आहे.
हे नाही अख्खं अख्खं.
नाही अहो, हे कुठून आहे? का इथून येते कम्प्लिटली.
हम्म? आणि आणि मग तोडलं यांनी एवढ्यात.
पा
म्हणजे हे बाबा, हे पा, हे काय बाबा बाबा बाबा, हे शेंगा पा आणि जोड किती.
आहे.
हा, हे बघा आता मला सांगा, हे वरच्या शेंगा तोडल्या तुम्ही बरोबर ना?
हम्म.
हे खालच्या शेंगा पा. आता मला सांगा, एवढे फुलं आहे, लोकांची काय परिस्थिती असेल आता?
नाही, अशी नाही,
लोकांना पावटेच
पावट्या राहिलेच नाही सर,
असं कुठंच नाही, पावटे राहिले.
राहिले. सर सांगतो लोकांच्या आत्ताची पावट्याची परिस्थिती काय
बागाला राहिले नाही.
आता जे पावट्याचं काय झालं,
आहे. इथं दोन शेंगा मध्ये एम टी मध्ये एखादी शेंगा असंच आहे.
हम्म.
मिल्क चार्जरचं दूध पाच लिटर हा सोडलं, एनर्जी बुस्टर त्याच्यामध्ये
हा सोडलं म्हणजे आपलं जे फवारणी आहे त्याप्रमाणे तुम्ही ड्रिंचिंग खाली केलं.
ड्रिंचिंग नाही, दोन ड्रिंचिंग दोन वेळा केलं. त्याला कारण मला माहिती आहे ना, पाऊस पडल्यावर काय होते, कंडिशन नाही.
खायचं पान पण सर लहान असते.
हा पान एक रुपयाचं सुद्धा याला केमिकल नाही सर.
फुल पावसामध्ये सेटिंग आहे,
आणि सगळं ह्या रानाचं बघा तुम्ही, खाली आहे रान पाच फूट चारही बाजूनी.
नाही, पूर्ण पूर्ण हे
म्हणजे डुबीत आहे, म्हणजे हे सगळ्या बाजूनी डुबीत राहणे.
हा डुबीत आहे, डुबीत.
बघा, हे बघा वरती बांध आहे मोठा.
बांध तो ब- बांध
गेल्या वर्षी इथली डाळिंबाची बाग काढलेली आहे आणि दोन तीन वर्षाला याच्या अगोदर soil charger
हा हा
soil charger
technology डाळिंबाला
याला वापर.
तीन तीन वापरलेली, म्हणजे
वापरलेली आहे.
काय वास काय पण
पूर्ण प्लॉटच
त्याच्यामुळे ही मातीच
वास वास.
सॉइल चार्जर आहे.
मुळात सुपीक झालेली.
हाताला वास किती बघा ना. एकशे वीस रुपये एक टनाचे किती होणार?
एक लाख पहिला थोडा होईल असे मी पाचच तोडे धरले. पूर्ण माहिती आहे की मार्केटमध्ये जो जे गिराईक आज पावटा खाणार ना, ते दुसऱ्या दिवशी कितीही पैसे देऊन तिथं डायरेक्ट व्यापाऱ्याला विचारणार की तो कालचा पावटा आला.
हा
वैदिक वरती चौथं अं, चौथं नाही, पाचवं वर्ष आहे.
चौथं चौथं चौथं.
पाच वर्ष.
हम्म.